धुंदलवाडी उधवा मार्गावरील खड्ड्यांनी स्थानिक ग्रामस्थांचा अंत पाहिल्याने अखेर ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने आंदोलनाचा मार्ग निवडला. डहाणू तालुक्यातील धुंदलवाडी हळदपाडा मोडगाव ते उधवा या मार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यांची अत्यंत खराब अवस्था आहे. मोठमोठे खड्डे, त्यात साचलेले पाणी आणि अवजड वाहनांची वर्दळ यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आलाय. या रस्त्याच्या दुरवस्थेचा निषेध करत ग्रामस्थांनी भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन छेडलं. खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मकरित्या भातलावणी करून शासन आणि प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. या मार्गाचे काम दोन हजार तेवीस मध्ये मंजूर झाल्याचंही सांगितलं जात आहे. मात्र दोन वर्ष उलटूनही प्रत्यक्षात कुठलंच काम सुरू झालं नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार निवेदन देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. या रस्त्याचा वापर शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयीन तरुण, रोजगारी करणारे नागरिक आणि आदिवासी गावकरी दररोज करत असतात. मोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढते आहे. ग्रामस्थांनी स्पष्टपणे सांगितलंय की या रस्त्यावर चालणारी अवजड वाहने बंद केली पाहिजेत किंवा त्या क्षमतेचे रस्ते तयार झाले पाहिजेत. रस्ता लवकरात लवकर डांबरीकरण करून योग्य स्थितीत आणावा ही ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. या आंदोलनात सरपंच रंजना चौधरी, अविनाश मिसाळ, जय चौधरी, लुकेश भोये, ज्योती भुरभुरे, सपना चौधरी, अरुण मिसाळ, राहुल भोये, नितेश भोये यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले. तेव्हा चला बघूया या आंदोलनावर प्रशासनाचा पुढील काय प्रतिसाद येतो.
माझे नाव रंजना शिवराम चौधरी, मी मोडगावची सरपंच. फार आता दोन तीन वर्ष झाली पण चांगला करतच नाही. पोरं शाळेतली एखादा आजारी बाई असते, गरोदर काही, ती नेताच अर्धे वाटेलच डिलिव्हरी होते आणि एवढी प खड्डे पडलेले आहेत काय गाडी पण जात नाही. शाळेची मुलं जातात तर गाडीवाले जातात, ते चिखल उडतो काय तर ते पोरं शाळेत पण नाही जात, परत घरी येतात. त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे. आम्ही फार प्रयत्न केलेले आहे, ठराव दिलेले आहे ग्रामपंचायतचे, पण काहीच कोणी येऊन करत.
माझे नाव अविनाश सखाराम मिसाळ. मी या मूळ रहिवासी मोडगाव तोरणीपाडा या गावामध्ये राहतो आणि हे सर्व माझे मोडगावचे सहकारी आणि या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यांच्या या उपस्थितीने आम्ही हे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
Nilesh Dandekar, the police news, Dahanu.